वडवलीला गर्दी नसते,
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
व्हिडिओ बघून गर्दी करू नका.
नाही माहित म्हणजे कोणतं?
मला कुठं कोणते घरी काय राहते मलाच नाही माहिती. Hi guys, welcome back to my vlog. नमस्कार, मी प्रशांत मढवी आणि स्वागत करतो एका सुंदरशा राईडमध्ये. हे बघा, दुपारचे वाजले 4 आणि मी निघालो आहे तलासरीला जायला एका कामानिमित्त. तर विचार केला की चला ब्लॉग बनवू, सफर कशी राहते आजची मुंबई अहमदाबाद हायवेला. खूप दिवसातून निघालो आहे, कारण या हायवेचं काम चालू आहे मागच्या काही महिन्यांपासून. समोरच बघता तो एकदम मोठासा उड्डाणपूल जव्हार फाट्यावर बनवलेला आहे. चला निघूयात आपल्या राईडला, बघूयात आजची जर्नी कशी राहते.
DJ Akshay.
काय लाईन चेक करा, लाईन, ट्रॅफिक चेक करा, ट्रॅफिक खतरनाकची. काय या ठिकाणी जोरदार चेकिंग चालू आहे पाठीमागे. व्हिडिओ रेकॉर्ड करता आला नाही, कारण मी या हेल्मेटला काहीच माउंटिंग वगैरे आलेलं आणला नाही, त्याच्यामुळं. महाराष्ट्र गुजरात बॉर्डर चेकपोस्टवर चला आपण निघालोय पुढं. चेकपोस्टवरून आपल्याला कोणाच अडवत नाही, कारण आपल्याकडं काहीच नाही, कंगाल आदमी.
Akshay musical party की ओर से.
सो गाईज, आपण पोहोचलो आता तलासरीमध्ये. आपल्याला तलासरीच्या पुढं पण जायचं आहे, बट तलासरीमध्ये थोडंसं फिरू. आफ्टर लॉंग टाईम तलासरीमध्ये आलो, 9 ऑगस्ट नंतर आता येतंय. वेल गाईज, तलासरीला आल्यावर या ठिकाणाला भेट देणं गरजेचं राहत आहे, महत्त्वाचं ठरतं आहे. ते ठिकाण म्हणजे हा कुर्जी डॅम. तलासरीच्या परिसरातील हा डॅम खूपच मोठा आहे आणि आकर्षक आहे. इथं भरपूर सारे लोक फिरायला येतात. आता संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे एवढी लोकं नाही मिळत, बट या ठिकाणी शूटिंगसाठी वगैरे आपल्या पालघरचे यूट्यूब स्टार वगैरे येतात. मी पण आलेलो आहे थोडा वेळ स्पेंड करण्यासाठी, कारण थोडा अजून टाईम लागणार आहे. ज्या व्यक्तीला भेटण्यासाठी आलो आहे त्या व्यक्तीला. जरा हमारा लाईव्ह हम लोगों को देख रहे हैं, खाली 6 लोग भाई. एवढीच कॅपॅसिटी आहे माझी, होईल कॅपॅसिटी वाढेल ती. वाकई ये नज़ारा बहुत ही खूबसूरत आहे. वेल गाईज, मी यासाठी या ठिकाणी आलेलो, कोणीतरी शूट करत असेल त्यांचा मी शूट घेईन आणि मला व्हिडिओमध्ये थोडासा रिस्पॉन्स भेटेल, ते शूट मला रीच भेटेल, त्याच्यामुळे मी आलेलो इथं शूट घ्यायला, बट कोणीच नाही मिळत.
डोंगरात पाणी पड मोर नाचर, मनात माझे कोण बोलर. डोंगरात पाणी पड मोर नाचर.
हा गेट आहे आतमध्ये एंट्री मारण्यासाठी. असा रस्ता काटाकाटाला चाललोय आपण तलावाचे. आता इथं कपल हा रस्ता आणि त्या रोडला जाऊन मिळेल.
मनात माझे कोण बोलर, डोंगरात पाणी पड मोर नाचर, मनात माझे कोण बोलर. ओहलात पाणी वहलवर येईल मला गवसत, ओहलात पाणी वहलवर येईल मला गवसत.
पोचलो आपण आपल्या डेस्टिनेशनकडे. वेल गाईज, तुम्ही बघत आहात उधवाची संध्याकाळची रहदारी, संध्याकाळचा दिवस बघचा. हा समोर जातो सायवन मार्गे कासा, हा इकडे जातो खानवेल, आणि मी ज्या रस्त्याने आलोय इकडे जातो तलासरी.
1 hour later.
Finally आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलोय. डायरेक्ट झोपलो आता. हा हा हा. काय करायचं, वेलेवेलेवर या लागतंय टाइमपास. आलेल कधी मी
मला पण माहित नाही.
<laughs> ते तिथं बघ काय त्या.
हा, हे तुझेच. ते आम्ही विचार करत होतो, ते नक्की बुटा कोणाचे आहे?
मी कधी आलेल मला माहित नाही, बुटा कधींची आणून टाकले तिकडं ना. मी आहे ना, ही बुटा मी शोधत होतो. आता लग्न होता तर लग्नात घालायला ही बुटा मी शोधत होतो.
कोणाचे आहे? नाही माहित म्हणजे कोण?
मला कुठं कोणते घरी काय राहते मलाच नाही माहिती. असा सीन झालाय. मला असं वाटतं मी गेल्या वर्षी आलेल का काय इकडे लग्नाला. असाच येतो तर अशी बुटा घालून येत नाही. लग्नाला इकडं आलेलं असेल तेव्हाची बुटा कठीण.
याच्यात बघ ना, तिकडं मागं काय बघतो तू?
तुझ्यात आपल्याला नाही समजत.
काय रे यार, युट्यूब चालू झाला डायरेक्ट.
एक खपला त्या कॅमेरा आता काय रिव्हर्सला ते असते.
असं रे
इथला थोडं आहे.
जायला मित्राच्या गाडीत बसल्यावर काय काय कांड करायचं. माझं ब्लॉग लावतो मी त्याच्यात.
हॉटस्पॉट चालू का?
हॉटस्पॉट हॉटस्पॉट चालू करायला आधी कनेक्ट करून ठेवले, डायरेक्ट कनेक्ट झालाय. एवढा जोरात चालत आहे. काय याला गाणं लावतो काय ॲड लावतो? सर रातचे रातचे येऊन CNG भरायला यावं लागतंय. गाडी असली नाही इको, टायमा टायमाला CNG पंपावर आणायला लागते. कधी पण फिरायला निघला लगेच CNG भरा, आता इथं जायचं आहे CNG भरा, तर अशा गाड्या लागतात. पण ह्या ठिकाणी गर्दी नाही, लगेच डायरेक्ट इको लावली आम्ही. आता भरायला लावला आहे CNG. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. कुठून पेट्रोल पंप?
वडवली.
वडवलीला गर्दी नसते. व्हिडिओ बघून गर्दी करू नका. या इकडचा CNG खपत नाही तर दुसरी गाडी येते. हे बघा लगेच गाडी आली. तर त्याच्यामुळं इकडं CNGचा तुटवडा निर्माण होत नाही. चल उधव्याला आला तर या कन्फर्म. चला पाणीपुरी खाऊन निघू. बस गायज, उद्याची एवढीच ट्रिप. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, thank you.